अमरावती येथील स्थानिक अथ-इति नाट्यकला प्रतिष्ठान ही संस्था विविध सांस्कृतिक कार्यामध्ये सक्रिय असते. मराठी नाट्य चळवळीत आपला सक्रिय सहभाग दर्शवत सदर संस्थेतर्फे सोमवारी टूडे is a gift या दोन अंकी नाटकाचा प्रयोग स्थानिक संत ज्ञानेश्वर नाट्य मंदिरात सादर करण्यात आला.
हार घ्या हार, 1 रुपयाला हार. हो, अहो देवळात कुठे चप्पल काढताय? इकडे या, इकडे काढा. हा, आपलंच दुकान समजा.
मला ना एक आण्यांची भरपूर फुले द्या.
एक आण्याची,
हा, हे घ्या पैसे.
एक आण्याची भरपूर फुलं.
अहो, हे काय घेतलं?
अहो, मनात भक्ती असली ना तर एक फुलंही पुरेसं आहे.
अहो, तुम्ही काय भुयाचे आहात का हो?
कसं ओळखलं?
वाटलं.
घ्या हार, घ्या हार. 1 रुपयाला हार, 2 रुपयाला हार, हार घ्या हार.
येतो.
या.
फुले फुले काय फुले.
नाट्य सोहळ्याच्या उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे, प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट चंद्रशेखर डोरले, सुनील देशमुख, सत्यजित चौधरी, अपूर्व रोकडे आणि संस्थेचे अध्यक्ष सुनील वानखेडे उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांकडून नटराजांच्या प्रतिमेला वंदन करण्यात आले. त्यानंतर संत गजानन शेगावीचे मालिका फेम युवा अभिनेते दीपक नांदगावकर यांचा संस्थेच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. उद्घाटनीय सोहळ्याच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी सुषमा कोठीकर यांनी पार पाडली. तसेच आभार प्रदर्शन निकष देशमुख यांनी केले. उद्घाटनानंतर काही क्षणातच नाटकाचा पडदा उघडला. नसत्या उचापतीतून उद्भवलेल्या गुंता सोडविताना उडणारी तारांबळ दाखवणारे नाटक रसिकांनी डोक्यावर घेतले. लग्नाळू अच्युत नारायणे हा विवाह मंडळाने सुचवलेल्या बऱ्याच आगळ्यावेगळ्या मुलींकडून नकार मिळाल्यावर नंतर एके दिवशी यामिनीला भेटतो. अवघा एक दिवस ते दोघं एकमेकांना जाणून घेण्यासाठी वेगवेगळी प्रहसन करतात. यामिनीच्या सहवासात अच्युत क्षणभर मनसोक्त जगतो. सहकलाकारांच्या हजेरीने वेळोवेळी विविध दृश्यांमध्ये मनसोक्त हसू येतं.
वांग्याची भाजी आणि चकचक शिरा.
खाऊन जा.
तुम्ही अमरावतीचे आहात का?
मी नाही हो, ज्यांच्याकडचा पाहुणचार आहे ना ते अमरावतीचे होते.
अच्छा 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 अच्छा.
हा. काहीतरी नवीन व्हावं म्हणून मी गेले. चेंगराचेंगरी झाली हो.
हो. मग?
मग काय, वांग्याच्या भाजीचा रस्सा सांडला होता. पाय घसरला ना.
हो, मग तुम्ही कशा जमिनीवर पडला?
चार लोकांवर पडले. बाकी देव जाणे त्यांचं.
असो असो. नमस्कार. मी अच्युत केशव नारायणे, शुभम सावधान.
नारायण खूप हुशार आहेत. हो, सकाळचे ठीक 10 वाजले आहेत आणि तुम्ही ऐकत आहात तुमचा आवडता कार्यक्रम भेटीगाठी.
हो हो.
आज आपल्या या कार्यक्रमात आपले पाहुणे आहेत अच्युत नारायणे, जे पेशाने शिक्षक आहेत, सॉरी प्रोफेसर आहेत.
नाही. हा.
तर नारायणे, तुमचं आमच्या या कार्यक्रमात स्वागत आहे आणि मी आहे तुमची सगळ्यांची आवडती निवेदिका दमयंती फडफडे.
नमस्कार. हा. अहो, पण तुम्ही त्या आकाशवाणीवरही दमयंती फडफडे आहात ना?
हो, किती हुशार हो तुम्ही.
हा हा हा.
काय
काही नाही. मी काय म्हणत होतो की
काय म्हणत होते? काहीतरी बोला बोला.
तर यामिनी आणि अच्युत आपल्याला प्रेमाची जाणीव करून देतात. Yesterday is history, tomorrow is mystery, but today is a gift असा मौल्यवान संदेश प्रेक्षकांना देऊन या प्रेमळ दोन अंकी नाटकाचा पडदा पडला. तब्बल 3 तासाचे नाटक असूनही रसिकांनी शेवटपर्यंत जागा सोडली नाही. टॉकीजच्या दृश्याने तर धमाल उडवली. लग्नाच्या दृश्याने प्रेक्षकांची मने जिंकली. प्रेक्षकांनी कलाकारांना दिलखुलास दाद दिली. नाटकाचे लेखक यतीन माझिरे होते. नाटकाचे दिग्दर्शन युवा दिग्दर्शक हर्षद ससाने यांनी केले. तसेच प्रमुख भूमिकेत वैष्णवी राजगुरे, हर्षद ससाने, गणेश वानखेडे, राहुल वासनकर, पूजा इंगोले, अथर्व पानबुडे, खुशबू पतारिया, रोशनी प्रजापती, अक्षय चव्हाण, बुद्धशील रामटेके, गोपाल दामदर, दीपिका रहाटे, शुभांगी करुले पांडे, ऋषिकेश लांडगे या कलाकारांनी आपली कला सादर केली. नाटकाची रंगभूषा अभिजित देशमुख, वेशभूषा राहुल वासनकर, प्रकाश योजना वैभव देशमुख, निकष देशमुख आणि बुद्धशील रामटेके यांचे तसेच पार्श्वसंगीत मानस एलगुंदे यांचे होते. नाट्यप्रयोगाचे छायाचित्रीकरण अभिजित साबळे यांनी केले. प्रेक्षकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल संस्थेचे अध्यक्ष सुनील वानखेडे यांनी अमरावतीकरांचे आभार मानले.
अरे हो, सॉरी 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 सॉरी, तुम्हाला नव्हतं म्हणायचं मला. हो, खरंच. या गेल्या जाताना 10 रुपये घेऊन गेला माझ्याकडून. अहो, पण नका ना अशा खोटून वगैरे जाऊ. जरा माझा विचार करा ना. मी कोणता वाईट आहे हो?
ए भयंकर, तुला समजत नाही का रे? रामपुरे तुला रामपुरे. ए, लक्षात ठेव हा. हम्म? हम्म.
हो, चालेल चालेल. हो, त्याची हाईट तरी बघा, माझी हाईट तरी चांगली आहे हो त्याच्यापेक्षा. हो.
मेरे बापू ने खाना खाया?
आकाशी स्वप्नाच्या भरपूर पान शिरते, हुरहुरत्या सांजेला कधी एकटेच फिरते. सावरते बावरते झगते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, मन उधाण वाऱ्याचं.
Bureau report, Vidarbha news, Amravati.